नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Agnipankh Classes Murud. विद्यार्थ्यांनो, येणाऱ्या जानेवारी 2025च्या परीक्षेमध्ये नवोदयच्या जी काही आवश्यक अशी गणितं आहेत अशा संभाव्य गणिताचे व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी अपलोड करत आहोत. तर आज एक असाच व्हिडिओ मी तुमच्या सगळ्यांसाठी घेऊन आलेली आहे. बघूयात आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला नवनवीन कोणते गणितं बघायला मिळतात, शिकायला मिळतात. चला तर विद्यार्थ्यांनो, तुम्ही आमचा हा व्हिडिओ न स्किप करता बघायचा आहे. विद्यार्थ्यांनो, जर तुमच्याबरोबर आणखीन कुठले विद्यार्थी असतील ज्यांना नवोदयची परीक्षा द्यायची आहे तर त्यांना हे व्हिडिओ शेअर करायला विसरायचा नाही. आणि जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आज आपण सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. प्रश्न क्रमांक 1, एक गाडी दुपारी 12:15 वाजता एका स्टेशनवरून रात्री स्टेशनवरून ताशी 72 किमी प्रति तास वेगाने निघते, तर 216 किलोमीटर दूरच्या स्टेशनवर ती किती वाजता पोहोचेल असा प्रश्न विचारलेला आहे. याच्यामध्ये आपल्याला त्यांनी अंतर दिलेलं आहे, वेग दिलेला आहे. आपल्याला काढायचा आहे तिला लागणारा पोहोचण्यासाठी वेळ किती आहे, हा वेळ आपल्याला काढायचा आहे. तर आपल्याला वेळेचं सूत्र वापरावं लागणार आहे विद्यार्थ्यांना. वेळेचं सूत्र आहे वेळ बरोबर अंतर भागिले वेग. आता विद्यार्थ्यांनो, अंतर आहे बघा 216 किलोमीटर आहे ना, आणि तिचा वेग जो आहे तो किती आहे 72. चला विद्यार्थ्यांनो, याला भाग घालूया आपण. 3 ने भाग जातो बघा, 3 2 6, 1 उरला 3 चौक 12, 3 7 21, 3 2 6, 24 1 24, 24 3 72, म्हणजे तिला किती 3 तास वेळ हा लागणार आहे एक्स्ट्राचा. मग आता ती कधी पोहोचणार आहे बघा, कधी निघालेली आहे 2:15ला, तर 2:15 मध्ये आपल्याला 3 तास ऍड करायचे आहेत. म्हणजे आपल्याला ऑप्शन काय मिळतं, पर्याय क्रमांक सी, 5:15 ती गाडी त्या स्टेशनला पोहोचणार आहे. चला विद्यार्थ्यांनो, पुढचं गणित बघणार आहोत आपण. पुढचं गणित आहे 3 घंटा 12 मिनिटे 15 मिनिटे आणि 18 मिनिटे इतक्या अंतराने वाजतात. सकाळी 10:30 वाजता या एकत्रितपणे वाजतात, तर पुन्हा त्या एकत्रितपणे कधी वाजतील? आता असे जे काही गणित आलेले असतात अशा गणितामध्ये दिलेल्या संख्येचा आपल्याला लसावी काढायचा असतो, हे कंपल्सरी लक्षात ठेवायचं. कुठल्याही प्रकारचे असे गणित आले तर ह्या ज्या संख्या आहेत मिनिटामध्ये दिलेल्या यांचा तुम्हाला लसावी काढायचा आहे. बघा 15 12 15 18 चा लसावी तुम्हाला काढायचा आहे. सगळ्यात अगोदर आपण याला भाग घालू. बघा 3 ने भाग जाईल का, 3 चौक 12, 3 5 15, 3 6 18. परत 2 ने भाग जाईल, बे 2 4, 5 बे त्रिक 6. आता नाही भाग जाणार.
3 2 6, 6 2 12, 12 5 60 आणि 6 3 18 म्हणजे 180. तर 180 हे जे आहेत हे मिनिट असणार आहेत विद्यार्थ्यांना. हे काय असणार आहे? मिनिट. आता एका तासामध्ये किती मिनिट असतात? बरोबर आहे, किती मिनिट असतात? 60 मिनिट. मग आता 180 म्हणजे एकूण किती तास झाले असतील बरे? तर काय करायचं, या 180 ला आपल्याला 60 नी भागायचं आहे. 0 0 गेला, 6 3 18 म्हणजे 3 तासांनी वाजणार आहेत, बरोबर आहे. मग आता 10:30 या वाजता सकाळी बरोबर वाजतात त्या एकत्रित. तर या 10:30 मध्ये हे जे 3 तास आहेत ते आपल्याला ऍड करायचे आहेत. म्हणजे 10:30 ते 3 तास ऍड केल्यावर किती वाजतात? दुपारचे 1:30 वाजतात. 1 वाजून 30 मिनिटांनी या घंटा परत एकत्रितपणे वाजतील. बघूयात विद्यार्थ्यांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 3. प्रज्वलने 175.50 ची औषध व 245.50 ची खेळणी खरेदी केली. दुकानदाराला 500 रुपयाची नोट दिली तर त्याला परत मिळालेले पैसे आहेत. आता ही जी संख्या दिलेली आहे ही एक रक्कम दिलेली आहे विद्यार्थ्यांना आपल्याला, म्हणजे 175 रुपये 50 पैसे ची त्यांनी औषधं खरेदी केलेली आहेत आणि 245 रुपये 50 पैसेची त्यांनी खेळणी खरेदी केलेली आहे. तर त्याने दुकानदाराला 500ची नोट दिलेली आहे, तर त्याला परत परत जी काही रक्कम मिळणार आहे ती रक्कम किती आहे असं आपल्याला विचारलेलं आहे. बघा आता काय करायचं, अशामध्ये खूप सोपं आहे, मोठ्यातून छोटी संख्या आपल्याला मायनस करून घ्यायची आहे. 245 आणि 175. आता 50 पैसे आणि 50 पैसे, ठीक आहे ना. 245 आणि 175. आता यांची काय करायची आपल्याला बेरीज करायची आहे. बघा 5 5 10 0 7 1 7 1 8 2 10 आणि 2 12 साठी 2 हातचे आले 1 आणि 4 420 आणि हे 50 पैसे 50 पैसे म्हणजे 1 रुपये, बरोबर आहे. तर 421 रुपये त्याची टोटल रक्कम जी आहे ती किती होणार आहे? 421 रुपये. आणि त्याने दुकानदाराला 500 रुपयाची नोट दिलेली आहे. काय करायचं आहे तर या ज्या ही जी रक्कम आलेली आहे तर ही जी रक्कम आहे ती 500 मधून आपल्याला वजा करायची आहे. 500 रुपयामधून आपल्याला 421 रुपये वजा करायचे आहेत, तर आपल्याला मिळणार आहेत बघा 79 रुपये. किती मिळणार आहेत? 79 रुपये. म्हणजे पर्याय काय येणार आहे? Option D. त्याच्यानंतर बघा 1 मीटर बाजू असणाऱ्या घनाकृती भांड्यात एकूण किती लिटर पाणी मावेल? आता हे खूप सोपं गणित आहे. काय करायचं, 1 मीटर बाजू असणारा घनाकृती भांड्याचे घनफळ म्हणजे बाजूचा घन असणार आहे. आता घनाकृती आहे है ना, बाजूचा घन. मग सांगा तर बाजूचा घन, घनाकृती भांड्याचे घनफळ, बाजूचा घन, घनाकृती भांड्याचे घनफळ.
बाजूचा घन. आणि त्याच्यामध्ये एकूण किती लिटर पाणी मावेल असं आपल्याला विचारलेलं आहे. आता बघा, एका मीटरमध्ये किती सेंटीमीटर असतात? बरोबर आहे, 100 सेंटीमीटर असतात है ना. तर 100 गुणिले 100 गुणिले 100, कारण आपल्याला काय करायचंय, बाजूचा घन करायचंय. मग 100 गुणिले 100 गुणिले 100 अशा पद्धतीचा गुणाकार करायचा आहे. या गुणाकारामध्ये हे 2 2 2 0 जसे तसे एकच्या पुढे लागणार आहेत. आणि आता आपल्याला हे लिटर मध्ये काउंट करायचंय, म्हणून याला भागिले आपल्याला 1000 करायचं आहे. कारण का? कारण असं आपल्याला हे लिटर मध्ये काढायचं आहे आणि एका लिटर मध्ये असणारे मिलीलिटर जे आहेत ते 1000 आहेत, बरोबर आहे. मग हे 3 0 गेले, हे 3 0 गेले, एक राहिले किती? 1000 लिटर. तर पाणी किती मावणार आहे त्या भांड्यामध्ये? 1000 लिटर. म्हणजे ऑप्शन येणार आहे पर्याय क्रमांक 1. विद्यार्थ्यांनो, पुढचं गणित काय आहे ते पुढचं गणित आहे बघा. बँकेत दर साल दर शेकडा 8 दराने एका व्यक्तीने 10,000 रुपये रक्कम ठेवली होती आणि या रकमेवर त्याला 3200 रुपये व्याज किती कालावधीनंतर मिळेल असा प्रश्न विचारलेला आहे. त्याने स्वतःची रक्कम बँकेमध्ये ठेव म्हणून ठेवलेली आहे आणि त्याला व्याज मिळणार होतं 3200 रुपये. तर या व्याजासाठी लागणारा कालावधी जो आहे तो आपल्याला काढायचा आहे. तर अशा गणितामध्ये काय करायचं, कालावधी बरोबर सरळ व्याज गुणिले 100 भागिले मुद्दल आणि गुणिले दर. आता या ज्या सूत्रामध्ये आपल्याला संख्या ठेवून घ्यायच्या आहेत बघा, तर सरळ व्याज किती आहे 3200 रुपये, बरोबर आहे, 100. आता मुद्दल किती आहे 10,000 रुपये रक्कम त्याने ठेवलेली आहे आणि दर किती आहे 8% दर आहे. बघा, हे 2 0 गेले, 2 0 गेले, हे 2 गेले, हे 2 गेले, 8 1 8 आणि 8 चौक 32. तर 4 वर्षाचा कालावधी त्या व्यक्तीला जी रक्कम आहे ती सरळ व्याज 3200 मिळण्यासाठी लागणारा वेळ आहे. त्याच्यानंतरचं गणित बघूया. दोन संख्यांचा गुणाकार 1080 आहे, त्यांचा मसावी 6 आहे, तर लसावी किती? आता दोन संख्यांचा गुणाकार त्यांनी दिलेला आहे, मसावी पण दिलेला आहे, पण लसावीच दिलेला नाहीये. तर अशा गणिताचं सूत्र असतं बघा, गुणाकार लसावी बरोबर आपल्याला काय काढायचं आहे, लसावी बरोबर दिलेल्या संख्यांचा गुणाकार भागिले मसावी असा यांचं सूत्र आहे. आता गुणाकार दिलेला आहे त्यांनी 1080 आणि मसावी आहे 6, 6 1 6, 4 उरले, 6 8 48, 0 0 जसंच्या तसं ऑप्शन बी मिळालं. म्हणजे जर मसावी 6 आहे तर लसावी असणार आहे 180, ऑप्शन बी. चला तर विद्यार्थ्यांनो, तुम्हाला आजचा आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही कमेंट्समध्ये आम्हाला नक्कीच सांगा आणि जे विद्यार्थी नवोदयचा अभ्यास करत आहेत अशा गरजू विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरायचा नाहीये. भेटूयात आपण उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.